नमस्कार सर्वांना, तर माय लेक या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हा रविवारचा ब्लॉग आहे. तर रविवारी सकाळी सुट्टी असल्यामुळे तर उशीरनं उठले. तर अंगात जरा कणकण, ताप, सर्दी वगैरे जरा आलती, त्यामुळे आंघोळ काही केली नाही, नंतर करावं म्हणून. तर उठल्याबरोबर दात वगैरे घासून घेतले, चूळ भरून स्वच्छ असं तोंड वगैरे धुवून घेतलं. नंतर आहे ना चहा करण्यासाठी घेतलं. चहा करायला ठेवला आणि दूध तापवण्यासाठी दुधाची पिशवी दूध तापवून घेतलं. दूध तापवून आहे ना चहामध्ये मस्त घालून असं आल्ला वगैरे घालून चहा मस्त तिखट चहा करून घेतला. आणि चहा आणि बिस्किटचा खाऊन घेतलं, कारण अजिबात काही सुद्धा नको वाटायला तरी सुद्धा आहे ना उठून आहे की नाही चहा वगैरे करून घेतला आणि चहा पिले दोघं जणी बसून, विराट आणि मी. काही पण म्हणा, पण चहा पिल्याशिवाय ना माणसाला काही चैन पडत नाही. तसंच आहे माझं पण, चहा पिल्याशिवाय अजिबात मला पण करमत नाही. तर पहिला चहा पिला आणि मस्तपैकी चहा फ्रेश झाले. मग इथे आहे ना नाश्ता करण्यासाठी घेतले. तर संडेला आम्ही इडली, आंबोळी वगैरे काहीतरी भिजायला घालतो, पण ह्या संडेला काही भिजायला घालायला मिळालं नाही आणि म्हणून एक पोहे करायला घेतले. पोहे करण्यासाठी तर पोहे काढून घेतले आणि भिजवून घेतले. तर बाहेर मी येत आहे ना, आमच्यात कढीपत्त्याचं झाड आहे, तर कढीपत्त्याची पानं बघा किती छान फुटलेले आहेत पावसाळ्यात. तर भरपूर उंच झालेलं आहे, घरापुरतं बास होतं एवढे कढीपत्ता. तर इकडे आत येऊन आहे की नाही हेला फोडणी दिली. तर इथं कांदा, लसूण, कांदा, मिरच्या, कढीपत्ता आणि शेंगदाणे, जिरं, मोहरी असं मस्तपैकी घालून हळद वगैरे घालून आहे ना भिजवलेले पोहे घातले. नंतर त्याच्यावर आहे ना मीठ आणि साखर घालून आहे ना छान असं हे परतून घेतलं. परतून घेऊन आहे ना नंतर कोथिंबीर वरून घातले आणि नंतर अनेकदा परतून घेतले पोहे. आणि पोहे करायला तवर आहे ना आमचा विराट तर मागेच लागला, मला पहिला पोहे घालून दे. तर तिच्यासाठी आहे ना प्लेटमध्ये पोहे वगैरे घालून दिले तिला आणि ते पोहे खायला बसलाय तो. बघा ते काय कमेंट देतो.
मस्त झालं.
सानू, तुम्हाला काय दिलेस माहिती? काय दिलेस? प्रसाद दिलेस, प्रसाद माहिती आहे तुला? तुझ्यामुळे सर्दी झाल्या मला, तुझी सर्दी मला आली आता. होय का? इकडे बघ.
तिकडे तिकडे.
हा, नाटकं लई करणार तू, नाटकं काय तुझी कमी नाहीत. हा झालं, बाय म्हण, बाय बाय म्हण, बाय म्हण बाळ इथं.
बाय बाय बाय.
सोड की तू. हा बाय म्हण बाळ.
Bye bye
bye bye. Sanu बरोबर बोलून झाल्यावर आहे ना मी इथं आंघोळ वगैरे करून घेतलं आणि मस्त की डोकं वगैरे उचलून घेतलं. डोकं विचारल्याशिवाय ना शांत डोकं काही शांत होत नाही, त्यामुळे डोकं विचरून घेतलं आणि छान असा हा जुडा बांधून घेतला डोक्याचा. तर घरात असल्यावर मी असेच हे जुडा बांधते का नाही तर माझी केस सगळी पूर्ण होतो केसांमध्ये. तर इथं मस्तपैकी स्किन केअर करून घ्यायला लागले माझं. जरा मी व्हिटॅमिन सीचं सिरम लावते. मला जरा चेहऱ्यावर आत्ता भंग यायला चालू झालं, त्यामुळे व्हिटॅमिन सीचं सिरम लावते. नंतर इथं आहे ना टिकली वगैरे लावून घेतले, छान असं हे तयार झाले, रेडी झाले. आता मी नाश्ता करायला जाणार. तर इथं बघा छान असा लुक आलेला आहे स्किन केअर वगैरे रुटीन झाल्यावर. की तरी पोहे असा नाश्ता केला. तर दुपारी आहे ना सगळी कामं आवरली आणि स्वराला आमच्या आहे की नाही जनगण मला शिकव म्हणाल ती शब्द उच्चार वगैरे सगळे. तर तिला मी जनगणचे उच्चार शिकवत होते. तर बघा तिचा आवाज कसं शिकते ती छान.
जन गण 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 की जय हे जय हे भारत भारत नाये भाग्य विधाता पंजाब सिंदूर गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलदित
भाग्य विधाता पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलदित रंग तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे गाये तव जयगाथा जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता
तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे गाये तव जयगाथा जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता
जय हे जय हे जय हे
जय हे जय हे जय हे जय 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 हे.
जय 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 हे.
तर दुपारची जेवणाची वेळ झालेली, तर मस्तपैकी आम्ही सगळेजण बसून जेवायला घेतलेलं. तर जेवणामध्ये आहे ना पालक भाजी, भेंडी, आमटी असं सर्वजण बसून जेवालतो. तर स्वरा आमची सानी स्वरा सुद्धा आमच्या बरोबर बरोबर जेवायला बसली होती. तर सगळेजण बसून बसून मस्त सर जेवणात स्वाद घेतला. तर इथेच मी व्हिडिओचा डी एंड करते. Thank you for so much video लास्टपर्यंत बघितल्यामुळे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा मायलेक या चॅनलला. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.